त्यांना डॉक्टर किशोर पवार व सूर्या समूहाचे संचालक किरण निखाडे यांनी काठरे आश्रमशाळेत पहिलीच्या वर्गात 60 विद्यार्थ्यांना तसेच खर्डे डिगर आश्रमशाळेत 40 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तेथील शिक्षक यांनी मुलांना शाळेत आवड निर्माण व्हावी यासाठी मुलांना शालेय वस्तू वाटप करण्यासाठी आदिवासी शक्तिसेना जिल्हाध्यक्ष सुदाम भोये व बिरसा आर्मी तालुका अध्यक्ष पुंजाराम खांडवे यांना सांगितले असता त्यांनी सूर्या विविध उद्योग समूहाचे संचालक किरण निखाडे व जयदर येथील सरकारी दवाखान्याचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर किशोर पवार यांना सांगताच त्यांनी पहिलीच्या वर्गासाठी लागणारी मिक्स वही व अंकलिपी उपलब्ध करून दिली. तसेच भविष्यात शालेय विद्यार्थी शिक्षणाकडे आकर्षित होण्यासाठी कोणतेही मदत करण्याचे आश्वासन दिले. त्यावेळी लहान लहान चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ता सुरेश गायकवाड, रुपेश वराडे, रुपेश गायकवाड, जाधव सर, पालवी सर.